नमस्कार मित्रांनो, MP Mumbarkar production निर्मितीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी अमोल मुंबरकर. तर मित्रांनो, आज मी छोटासा एक व्लॉग केला आहे, my working vlog. त्याच्या माध्यमातून मी काय काम करतो ते तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न. मित्रांनो, मी एक छोटासा पेंटर आहे आणि पेंटिंगची कामं करत असतो. आणि आपली एक आवड म्हणजे व्हिडिओची मित्रांनो, तर कसं नाईटला जसं जमेल तशी नाईटला मी शक्यतो सध्या पेंटिंगचे कामं घेतो आणि डेला आपलं शूटिंग करतो. असे सध्या माझा प्रवास आहे मित्रांनो. सध्या जरा तेच चाललं आहे, पण काम हे करावंच लागतं शेवटी. कसं जरी कलाकार असलो तरी मला देखील पोट आहे आणि पोट भरण्यासाठी काम हे करावंच लागतं मित्रांनो. आणि सध्या पेंटिंगचं काम चाललं आहे आमच्या डोंबिवलीमध्येच करतोय. का गाल्याचं काम चाललं आहे, सलूनचा गाला आहे का मित्राचा. नाईटला काम चालू केलं आता 8 वाजता, 8ला चालू केलं. थोडं विचार आहे नाईटमध्ये पूर्ण काम कंप्लीट करायचं. पुट्टीचं काम चाललं आहे, पुट्टी बनवून आता जेवढं कुठे काय खड्डे बिड्डे असेल ते बुजवून पुट्टी भरायचं काम सध्या चालू आहे. तुम्ही पाहू शकता बघा आमच्या MP Mumbarkar प्रोडक्शनच्या माध्यमातून मी कसं काम करतो ते मित्रांनो पहा. छोटासा प्रोफेशनल पेंटर आहे. बरंच आमचे पेंटिंगची कामं माहितीच आहे माझ्या बऱ्याच इथलं तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, मी एक पेंटर पण आहे. आणि एक आवड म्हणून कलाची म्हणून आपलं व्हिडिओ पण बनवत असतो. तिथून काय म्हणजे असं काय काय भेटावं अशी इच्छा नाही मित्रांनो, पण एक आवड आहे. ती आवड आपण काम म्हणून तो छंद ते जो जरी किती जरी झालं तरी तो आवड आपण सोडायची नसते मित्रांनो, ती जपत राहायची. आणि मित्रांनो, आपला हा पेंटिंगचा व्यवसाय आहे, सध्या तरी त्याच्यावरच चाललं आहे माझं पेंटिंगचं. बरंच पार मी गुजरातपर्यंत जाऊन आलो आहे. हातामध्ये कला आहे, त्याचा वापर करून बरंच हे करतो आहे.
त्यानं खूप हे केलं. आणि बाकी व्हिडिओचं आपलं चाललं आहे, तुम्ही थोडं सपोर्ट करा, सोबत राहा, <coughs> थोडं बघू जेवढं. आणि आता पाहू शकता सकाळचं दृश्य झालं. असं नाईटला करायचं होतं काम, पोलिसांनी परमिशन नाही दिली आणि माझा दुसरा दिवस उजाडला. सकाळी सकाळी झालं, वैताग आला. पुट्टी भरली आणि करत होतो 1:30 वाजेपर्यंत काम. तेवढ्यात राऊंडअपला थोडे आले पोलीस लोक, काम करायला दिलं नाही, बोलले सकाळी करा, म्हणून थोडं राहिलं माझं काम. तर सकाळी आलो 7 वाजताच, बघा 7 वाजता आल्याने सुरुवात केली. पत्रा घेतला पटापट मारून वरती. बोले नंतरला थोडं कसं ऊन वाढल्याच्या नंतर मग गरमीने काय जमत नाही मग पत्रा बित्रा मारायला, म्हणून पहिला आधी पत्राच मारून टाकला. <laughs> पाहू शकता सकाळचं थोडं जरा वाटतं वातावरणात काम करायला थोडं जरा मजा येते मित्रांनो, थोडं जरा मजा कसं मस्तच. तेवढं माझा अर्धा पत्रा झाला, 1-1.5 तासामध्ये पूर्ण पत्रा ह्याचला. आणि मग घिसाई चालू केली, पटापट दिवाळ घासायला सुरुवात केली. एकटाच होतो, कोण नाही, एकट्यानंच काम घेतलं नाही, एकटाच वन मॅन शो. दिवाळ घासली पटापट. पाहू शकता मित्रांनो, दिवाळ घासतो. <laughs> आनंद घेऊन कामं केले की थोडं मजा येते, मस्त. आणि पेंटिंग चालू केली मी. हे बघा, पहिला हात झाला होता, थोडं मारतोय तो कलरच, कलर चालू केले मित्रांनो. पाहू शकता MP Mumbarkar production निर्मितीमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमी पहिल्यांदाच माझं Working Vlog, मी काय काम करतो ते तुम्हाला दाखवतोय ब्लॉगच्या माध्यमातून. दिवाळा मारायला का आपल्या काय वेळ नाही लागत, आपल्या डाव्या हाताचा खेळ आहे, फटाफट फटाफट. कामासाठी कधीही ऑर्डर द्या, बोलवा, काम बघा आपलं. आणि अशा तऱ्हेने माझं पूर्ण काला कंप्लीट, 1:30 वाजता माझं पूर्ण काम कंप्लीट झालं. बघा मित्रांनो, पाहू शकता मस्तपैकी चकाचक.
बघा मित्रांनो, आपलं काम पूर्ण झालेलं आहे. ओके, पूर्ण काम झालेलं आहे. आणि मी देखील मस्त फ्रेश होऊन आलो, पूर्ण कलरने माखलो होतो. आणि तुम्हाला पाहू शकता MP Mumbarkar प्रोडक्शनच्या माध्यमातून माझं पहिल्यांदाच काम दाखवतो मी. पाहू मित्रांनो, thank you.